मरून जायचं.
फक्त ना आता भूमिका बघ.
अरे भूमिका आले का देणार?
तू माग मेमरी फुल.
करायची सुरुवात.
फक्त ब- बघ रे आता.
एक दोन स्टार्ट स्टार्ट. कैल्या
काय?
येणार कधी?
आणि तू ताट म्हणला मग माहिती काय ताट नाही झालं का?
अरे
याला सांगतो गो कॅमेरा मारते, कॅमेरा कायला ठेवलाय?
ओ कॅमेरावाले जरा थांबा, अजून नाटकाला सुरुवात व्हायची.
बाजूला जातो माझा मी. ए, ती वस्तार मोड कुठून आणले?
अरे स्टार्ट स्टार्ट म्हणजे ये.
ओ आता बोंबल
सोनवणे कॅमेऱ्या सगळं बांधाच्या खाली फेकून देईल तुला. जरा शांत राहा.
तिकडं मार ना त्या कोपऱ्यात.
एक दोन तीन या या या.
हा वाचवा वाचवा
अरे हराम खोरा, वाचवा वाचवा का वाचवा वाचवा वाचवा
वाच वा व व प प इथा
वा. झक मारले डायरेक्टर झालो. वाचवा.
वाचवा.
कैला कंच्या शाळेत गेलता तू?
मी शाळेत गेलो, सुकडे खालो, दोन दिवस बाहेर ठेवली, परत काय घरी गे.
जा राजा साळकरी.
याला सांग ना मरायला लागला का तिकडे बोंबलला म्हणावा.
सोनवणे काय झाले? गारठ्याने आवाज आहे काय चालाने लय बॉम्बला लावू नका बा.
मी कॅमेरा तुडवी.
एक दोन आणि हे तीन. या
वाचवा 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 वाचवा.
मर मर मर. मेला एकदा तरी. नाही हे बघा बाय, शेतकरी तर मरून
बरं सर.
खायला शेतकरी मरण. कैला इकडे मला नक्की सांग, हे कुठल्या पद्धतीचं मरण आहे बुवा?
हा हा तुला खरं सांगू दादा, मी कोणत्या मैतीलाच गेलो घरातच गेलो तर पहिलाच मी मरल.
हा एकनाथ एकनाथ धड आणि बाराभर चिंध्या म्हणतात, ते काय चुकीचं नाही. अरे असं झोपायचं, इकडे गाडा इकडे गाडा, झोपायचं झोपायचं.
मी असं पालथ पडतो.
आता कशी काय सांभाळावं, काय डोकं चाला नाही बा. आज शंकर आहे कुठं काय गांजा प्यायला गेला? अ शंकर शंकर आग लागली तुझ्या भूमिकेला इथे जीव झाला.
सोळशे सोळशे.
अरे ते गांडू ते वर घे देवा आहे,
अरे अरे सकाळपासून नुसतं तोंड पाडीत आहे.
ते वर घे बाबा चालेल.
ऍक्शन बघा.
अरे अरे शांताराम, तो गळ्यात घालायचा आहे, गळ्यात घालायचा आहे तू नाग.
गळ्यात गळ्यात. हा
हे बघ, तू शंकर,
हा. मग शंकर, मी स्वतः शंकर, ती पार्वता.
शंकर, पार्वता, पार्वता,
मी शंकर म्हणजे मी तिचा नवरा, ती पार्वता म्हणजे ती माझी बायको.
नात्याने नवरा बायको, पार्वता म्हणजे तुमची बायको.
आम्हाला कळत नाही का आम्ही नवरा बायको? तुझं काय मध्ये मध्ये? आम्हाला कळतंय ती माझी बायको, मी तिचा नवरा आहे, आम्हाला कळतंय. पण मध्ये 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 लुडबाडाची गरज काय तुला? अगे तुला दांडले मी आता.
हा काय?
तुला सकाळी सांगितलं ना पिंट्याला पाहिल्याशिवाय येऊ नको.
हा
जाळला तो पिंट्या त्या तिकडे येरीत नेऊन ढकलून दे. ए हरामखोर, ती काय तुझ्या पिंट्याला पाहायला आली का रे?
मला वाट आता भूमिकेत मी शिरलो ना मग बाहेर निघत नाही लोक.
नाही नाही, अरे बाबा, ती देवाधिदेव महादेवांची पत्नी पार्वत आहे.
हा हा
एवढं तरी भान ठेव.
पार्वता, हा शंकर.
पार्वता, तुम्ही शंकर. भूमिका अशी आहे, शंकराचं पार्वतीचं भांडण झालं असतं.
हा असं का? हा भांडण
शांताराम, तो एक प्रकारचा नीट ठेवून तर मी तिकडे फेकून देईन खाली.
तसं नाही सोळशे.
हा,
नाग जर असा धरला ना, शंकर काय ऍक्शन मध्ये दिसत बघा ना.
तो शंकर नाही एखादा गारोडी दिसतो तुझी. हे बघ कैलास, शांताराम, शंकराचं पार्वतीचं भांडण झालं असतं, जो भयंकर भांडण.
अरे शंकर. हा हा भांडण.
पार्वता विनवणी करती, परंतु ऐकायचं अजिबात नाही.
हा
शंकर कुणा रुसून कैलासावरती चाललेला असतो.
कैलासावरती समजलं.
समजलं? मी मा काय बोलन ते माझ्या माग बोंबला, पुढचं काय बोलायचं नाही.
हा तुम्ही भूमिका तुम्ही भूमिका बघा आपली.
मॅडम,
बोला ना.
आता पर्वत हलवतो.
आपण महादेवाची पार्वत आहे, त्या पद्धतीचं संभाषण झालं पाहिजे.
हा बरं बरं.
आलं ना लक्षात?
हा म्हणते ना.
माझ्या माग म्हणायचं. शेतकरी कुठं मेलाय? पाताळामध्ये मेला आहे.
पाताळ.
शेतकरी तुमचा भक्त असतो.
हा
तुम्ही शंकराला विनवणी करायची की भोलेनाथा, माझ्या शेतकऱ्यावरती फार मोठं संकट आलेलं आहे, तेवढ्या शेतकऱ्याला जिवंत करा.
बरं.
बरोबर आहे का नाही?
हा हो.
आलं ध्यानात? माझ्या माग म्हणा, ए भोलेनाथा, ए दया घना,
ए भोलेनाथा, ए दया घना.
ए जाधव, माय भूमिका कवाय.
शंकर म्हणजे असं तू फक्त मला शंकर
अरे काय शांताराम,
तुम्हाला शंकर केला आणि मला असं वाटलं किती भूमिका करा.
अरे देवादिदेव महादेव आहे तू, याच तरी जरा बाण ठेव. बोले नाथा, ए दया घना, काय पण करा, माझ्या पाताळामध्ये
भोलेनाथा, ए दया घना, काय पण करा. मा काय?
अहो असं गुतायचं नाही.
पाताळ,
ए हरामखोरा, ते पाताळ नाही, स्वर्ग मृत्यू पाताळ.
हा, स्वर्ग मृत्यू पाताळ, बरोबर बरोबर. हा.
ए भोलेनाथा, माझ्या पाताळामध्ये फार सावळा गोंधळ माजलेला आहे.
ए भोलेनाथा, माझ्या पाताळामध्ये फार सावळा गोंधळ मांडलेला आहे.
काय पण करा, पण माझ्या पाताळातलं काम एवढं करा.
काय पण करा, माझ्या पाताळातलं काम एवढं करा.
आता तुझी भूमिका, अशी भूमिका झाली पाहिजे का?
आता माझी भूमिका.
टाळी वाजवली पाहिजे.
हा, पर्वत आला पाहिजे.
शंकर रागावलेला आहे का? पार्वतीचं शंकराचं कडाक्याचं भांडण झालेलं आहे.
तुम तुम्ही बघा आपली.